महामानव भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना वंदन करून आज या ठिकाणी गुरेगावमध्ये आपण सर्व धर्मीय सर्व जातीय सर्व भाषिक सर्व पक्षाचे कार्यकर्ते या ठिकाणी अमित ने जे वक्तव्य केलं सदनामध्ये त्याचा निषेध नोंदवणी आपण उपस्थित आहोत ज्या महामानवाने आपल्याला सर्वांना संविधान रूपी जो ग्रंथ दिला ज्या ग्रंथाच संविधानाचं लिखाण त्यांच्या हातून घडलं अशा महामानवाचा अपमान जर का त्यांच्या संविधामुळे स्थापित झालेल्या संसद भवनामध्ये होत असेल तर ह्याच्यापेक्षा या भारत देशामध्ये अजून वाईट काय होणार आहे कारण जर का हा संविधान ग्रंथ जर का आणि समान हक्क जर का, का। बाबासाहेबांच्या लिखाणातलं या संविधान ग्रंथांना जर का या देशातल्या नागरिकाला मिळाला नसता तर कदाचित हे भी बी जे उदो उदो करत आहेत तो चहावाला चहा विकणारा एक सामान्य नागरिक कधी त्या देशाचा पंतप्रधान झाला नसता त्यामुळे निदान जनाची नाही तर निदान मनाची तरी लाच ठेवा आणि ज्या संविधानाने आपल्याला पंतप्रधान बनवलेलं आहे त्या तुमच्या मंत्रिमंडळातला एक सन्माननीय सदस्य ज्यावेळेला तुमच्याच समोर जर का बाबासाहेबांचा जर त्यांचा अपमान करत असेल तर मला असं वाटतं मोदीजींनी त्या गृहमंत्र्याचा राजीनामा घेतला पाहिजे की नाही त्यामुळे नुसतं ज्याने वक्तव्य केलं त्याचा निषेध नाही तर हे वक्तव्य ज्याने उघड्या ठेवानी बघितलं अशा पंतप्रधानांचा सुद्धा या ठिकाणी आपण निषेध केला पाहिजे असं मला वाटतंय मला असं वाटतं हा निषेध हा एका दिवसा मुक्त मर्यादित न ठेवता जोपर्यंत अमित शाह राजीनामा देत नाहीत तोपर्यंत हा निषेध आपण चालू ठेवूया धन्यवाद जय हिंद जय महाराष्ट्र जय भीम

परभणीमध्ये आपला भाऊ कायद्याचा अभ्यासक शहीद सोमनाथ सूर्यवंशी याची जी निर्गुण हत्या झाली याचा निषेध करण्यासाठी आपण या ठिकाणी आणलो आहोत मित्रांनो छत्रपती शिवाजी महाराज छत्रपती शाहू महाराज बाबासाहेब आंबेडकर जिजामाता सावित्रीबाई फुले महात्मा फुले चंद्रशेखर आझाद शहीद भगतसिंग अशफक उल्ला खान या सर्वांना अभिवादन करतो ही नावं इथे का घेतली मी की आपण बघितलं काल हे सत्ताधारी लोक गोळवळ का गुरुजी आणि हेरगेवार यांच्या स्मारकाला अभिवादन करण्यासाठी गेले माझा प्रश्न आहे या भारतामध्ये या महामानवांनी या महापुरुषांनी या, या क्रांतिकारकांनी क्रांती केली आणि या गुरुजींनी फक्त जाती आणि धर्मामध्ये भेदभाव केला परंतु आपले सत्ताधारी यांचा अपमान करतात आणि दुसरीकडे यांच्या समोर नदमस्तक होतात या मध्ये आपल्या छोट्या माऊलीचा बलात्कार होतोय या पुण्यामध्ये या वर्णीमध्ये सामान्य नागरिकांचा कार खाली ऍक्सिडेंट होतोय आणि आपले फडणवीस हे उन्मादपणे मुख्यमंत्री झाल्याचा वोषवाला घात मित्रांनो या दोन बाजू आपण लक्षात ठेवल्या पाहिजेत एकीकडे संविधानाचा अपमान जनतेचा अपमान कार्यकर्त्यांची हत्या संतोष देशमुख जो संविधानाने निवडून दिलेला सरपंच याची निर्गुण हत्या होते आणि एकीकडे मोहित कंबोज सारखे आपल्याला माहिती आहेत आपण टीमवर पाहिलं या माणसाने फडणवीसांना उतरून धरलं कोण हा खंबोज आहे हा एक ब्लॅक बेलर आहे याच्यावर गिरगाव पोलीस स्टेशनला आर्थिक गुन्ह्याखाली एफ आय आर झालेली आहे मित्रांनो या दोन प्रकारचे कायदे आम्हाला बापारे दिलेले नाहीये आणि म्हणून या ठिकाणी मी सर्वप्रथम मुद्दभूषण शिंदे भाकर फाउंडेशनचे दीपक सुनावणे या सर्वांचा मी आभार व्यक्त करतो की आपण ज्याप्रमाणे परवा माननीय सहाय्यक आयुक्तांना एक निवेदन दिलं आम्ही संविधान प्रेमी गोरगावच्या वतीने त्याचप्रमाणे आजचा निषेध कार्यक्रम आपण या ठिकाणी करतोय आणि या कार्यक्रमामध्ये सत्ताधारी देखील काही लोक या ठिकाणी आलेले आहेत मला आनंद वाटतोय की त्यांनी बाप्पाला विसरलेला नाहीये बापाला बापा अभिवादन करण्यासाठी ते मला फक्त एकच गोष्ट सांगायची आहे आपण आपल्या घरामध्ये बापाला बाबा म्हणतो डॅडी म्हणतो पण हा तर आपला सर्वांचा बाप आहे त्याचा आपण अपमान करू शकत नाही म्हणून येणाऱ्या काळामध्ये आपण सर्वांनी शेदार भाऊने सांगितल्याप्रमाणे येणाऱ्या काळात आपण सर्वांनी साथ धर्म विचारधारा वाद विसरून या बाप्पासाठी या संविधानासाठी आपण एकत्र आलं पाहिजे आणि मी पुन्हा एकदा मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाच्या वतीने सावस्ती बुद्ध सांस्कृतिक केंद्र समितीच्या वतीने सभ्य प्रदेशांच्या वतीने या घटनेचा निषेध करतो इन्क्लाब जिंदाबाद डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा डॉक्टर yes बाबासाहेब आंबेडकरांचा परभणीत झालेल्या हत्येच्या आणि संसदेत झालेल्या बाबासाहेबांच्या विचारांच्या हत्येचा निषेध करण्याकरता गोरेगावातील आंबेडकर चळवळीतील सगळेच सहकारी तसंच देशाच्या संविधानावर विश्वास ठेवणारे सगळेच गोरेगावकर आज या निषेध मोर्चामध्ये अमित शहा आणि भारतीय जनता पार्टीला केवळ एकच संदेश देऊ इच्छिता की ह्या देशात जन्मलेला प्रत्येक व्यक्ती आणि ह्या देशात जन्म जन्माला येणारा ये प्रत्येक व्यक्ती हा बाबासाहेबांचा सा अनुयायी आहे बाबासाहेबांचा सा सदैव ऋणी राहणार आहे आणि म्हणून सत्तेचा माज असलेला या भारतीय जनता पार्टी आणि त्यांच्या शीर्षक नेतृत्वाला आज ह्या निषेध मोर्चाच्या माध्यमातून केवळ इतकाच इशारा दिला जाणार आहे की जोपर्यंत बाबासाहेबांचा विचार ह्या देशातला प्रत्येक माणूस आणि विशेष करून ह्या मनुस्मृतीला मानणारा व्यक्ती हा जोपर्यंत बाबासाहेबांचा आदर करायला शिकणार नाही तोपर्यंत असा संघर्ष असा निषेध आणि असाच आमचा निर्धार हा सदैव कायम राहणार आहे आणि बाबासाहेबांचा अनुयायी हा जोपर्यंत बाबासाहेबांना बद्दल अपशब्द बोलणाऱ्या व्यक्तींचा राजीनामा मिळत नाही तोपर्यंत हा निषेध आणि हा निर्धार हा आम्ही कायम ठेवणार आहोत हेच या निषेध मोर्चाच्या या मनुस्मृतीला मानणाऱ्या प्रत्येक व्यक्तीला आमचा इशारा आहे या सगळ्याच सहकार्यांचं खूप खूप आभार आणि असाच हा निर्धार आपला सदैव कायम राहो हीच सदिच्छा व्यक्त करतो धन्यवाद जय महाराष्ट्र जय हिंद जय भीम जाए सर्व भीम सैनिकांनी विनंती आहे सर्वांनी एकत्र येणं गरजेचं आहे आणि या तडीपार भाजपला त्याचा रस्ता दाखवायचा आहे सर्वांनी की बाबासाहेबांच्या बद्दल तुम्ही असे शब्द काढणार आहे मग ती हे भारतातच राहिले नाही पाहिजे आज संविधानामुळे तुम्ही आज तिकडे बसलेला आहात आज संविधानामुळे तुम्हाला ताकद मिळाली आहे आज तुम्ही जे संसद बोलताय ते पण संविधानामुळे बोलताय आणि ते परमपूच्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची देण आहे विसरला तुम्ही बाबासाहेबांना आणि चुकीचे चु तुम्ही आणि मोदी साहेब बघताय त्यांना या तडीपार पण तडीपार करणं गरजेचं आहे सर्व भीम विनंती आहे की तुम्ही कोणत्याही परिस्थितीमध्ये असे जे समाजावरती बोट ठेवणारी माणसं आहेत त्यांना त्यांचे बोट तोडल्याशिवाय राहिलं ना पाहिजे आणि त्याच्यामध्ये हत्या करणारे आमचे पोलीस बांधव आहेत त्यांना अजूनपर्यंत कोणत्याही प्रकारची शिक्षा झालेली नाही आहे आपण सर्वांनी विनंती की भीम सैनिकांना विनंती आहे की कुठल्याही परिस्थितीमध्ये या सूर्यवंशीला न्याय मिळत नाही तोपर्यंत आंदोलन सुरूच राहायला पाहिजे आणि जोपर्यंत अमित शहा राजीनामा देत नाही तोपर्यंत आपण सर्वांनी असेच धरणे आंदोलन करत राहिला पाहिजे हेच मी विनंती करतो आणि माझे दोन शब्द संपवतो जय हिंद जय महाराष्ट्र जय भेट पोलीस स्टेशन लेख बहुत मारा और वो पुलिस कोठरी में उनका मुक्ति हो गया ये पुलिस जिस तरह से दलित कार्यकर्ताओं पर अत्याचार कर रही है उसका हम निषेध करते हैं उसी तरह जिस संविधान से संसद चलती है वही संसद में गृह मंत्री अमित शाह अम्बेडकर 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 कर, कर करके अंबेडकर जी का अपमान करते हैं और कहते हैं कि जो अम्बेडकर अम्बेडकर करते हैं उनको स्वर्ग में भी जगह नहीं मिलेगी हमें स्वर्ग और नर्क कुछ नहीं चाहिए हमें इंसानियत चाहिए और ये इंसानियत के लिए हमारा ये आंदोलन है हम ये हम इसी का निषेध करते हैं इस तरह के वक्तव्य संसद में देना उचित बात नहीं है भारत के सभी संविधान प्रेमी इसका विरोध करते हैं जय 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 भीम आंबेडकर डॉक्टर बाबा साहेब आंबेडकर दोस्तो आज गोरगावातील सर्व संस्था संघटना आणि महाविकास आघाडीच्या घटक पक्ष या सगळ्या धरणे आंदोलनामध्ये सहभागी झालेले आहेत एक तडीपार माणूस या देशाचा गृहमंत्री आहे ही या देशाच्या दृष्टीने शरमेची गोष्ट आहे शरम वाटते आम्हाला या देशाचा एक तडीपार गुंड या देशाची सांभाळतोय आणि याचा आज देश भोगतोय हा माणूस जेलमध्ये असायला पाहिजे पण ही गुंडगिरी एवढी कि लोया नावाच्या एका जज मारलं कारण त्या जजने जर निर्णय दिला असता तर हा माणूस आता याला जन्मठेप झाली असती किंवा फाशी झाली असती पण त्या जजला याने मारलं आणि या देशामध्ये पहिल्यांदा एका जजचा खून झाला आणि त्याला अजून न्याय मिळालेला नाही आहे अशा पद्धतीने हा गृहमंत्री इथे आहे याला कळलं नाही आपण काय बोलतोय पण जेव्हा त्याने सांगितलं की आंबेडकर सहा वेळा त्याने आंबेडकर आंबेडकर म्हटलं आणि फॅशन झाले म्हटलं अरे बाबा ही फॅशन नाही आमची पॅशन आहे पॅशन आंबेडकर हे आमचं पॅशन आहे हे आमचं जगणं आहे आमचा श्वास आहे आमचा ध्यास आहे आम्ही खातो तो प्रत्येक घास आहे बाबासाहेब आंबेडकर हे आमचं जीवन आहे आणि आज महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून याला आंबेडकर आंबेडकर हा प्रतिसादच ऐकू जाईल अशा पद्धतीने लोक सगळे रस्त्यावर उतरलेत हे इतके बिथरलेत लोक काल आमच्या मुंबईच्या काँग्रेस कार्यालयावर हल्ला केला पन्नास गुंडांनी आणि तिथल्या महिलांची विनयभंग केला महिलांच्या साडीला हात घातला चार चार गुंडांनी त्या आमच्या एका महिला पदाधिकाऱ्याला खाली पाडून तिची साडी काढण्याचा प्रयत्न केला तिचा हात बिरगळला आणि अशा पद्धतीने हे सगळे माजलेले आहेत मित्र आपण संविधानवादी लोक आहोत त्यामुळे आपली जबाबदारी आहे या पुढच्या काळामध्ये नो बी जे पी हा नारा घेऊन आपण घराघरात जायला पाहिजे कारण हे गुंड माजलेले आहेत तुम्ही बघितलं त्यांची गुंडगिरी एवढी गेली आहे की मराठी माणसांना ते घुसून आहेत हा माज कुठून आला हा माज आला या अमित शहा सारख्या गुंडामुळे या अमित शहा सारखा जो तडीपार माणूस हा सत्तेवर बसलेला आहे त्याच्या हातामध्ये ग्रह खाता आहे आणि हे गृह खात असल्याने हा माज वाढलेला आहे यांचा माज सगळे मिळून आपण काढला पाहिजे इथे पाईकरावाले मला खूप बरं वाटलं पाईकरावाने आपली भूमिका मांडली आणि हेच अपेक्षित आहे का आंबेडकर वाद्याकडनं त्यामुळे आपल्या सगळ्यांची जबाबदारी आहे सगळे आपले वाद आपले सगळे जे मतभेद हे बाजूला सारून एकच बाप डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्यासाठी आपण उभं राहायला पाहिजे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा या ठिकाणी आपण सगळे जमलेलो आहोत अमित निषेध करण्यासाठी आणि मला एवढंच म्हणायचं आहे या निमित्ताने आपण ज्या सगळे मांगाचे महाराजचे सांभाराचे कुंभाराचे मराठ्याचे जवळ सगळे आपण जमलेलो गोष्ट सांगायची आम्ही माजलेल्या मस्तावलेल्या जनावरांचं रक्त चिरून रर चिरून रक्त, चिरू रक्त फिरणारे औलाद आमचे आहे दार तुम्हाला आमच्यावर टक्कर घेणं परवडणार नाही आणि म्हणून तुमच्या नरडीचा घोट घेतल्याशिवाय ह्या संविधानाचं रक्षण करा मी करून दाखवून तुम्हाला पण मातीत काढल्याशिवाय मी भरणार नाही हे लक्षात ठेवा जय भीम जय बुद्ध जय भारत